नमस्कार, मी आता श्री क्षेत्र नारायणगडावर आहे. नारायणगडावर येत्या दसऱ्याच्या दिवशी दसरा मेळावा या ठिकाणी होणार आहे. तसं पाहता दसरा मेळावा दरवर्षीच या ठिकाणी होतो, परंतु यावर्षीचा जो दसरा मेळावा या ठिकाणी होत आहे हा दसरा मेळावा विशेष प्रकारचा या ठिकाणी आयोजित केला जात आहे. या दसरा मेळाव्याकडे पूर्ण महाराष्ट्राचंच नव्हे तर पूर्ण देशाचं लक्ष लागलेले असा दसरा मेळावा, ज्या दसरा मेळाव्याचं या ठिकाणी नियोजन चालू आपण पाहू शकतो. या ठिकाणी सर्व जे काही ग्राउंड हा परिसर आहे, शेकडो एकरचा हे जे मैदान आहे हे स्वच्छ करण्यात आलेले आहे. इथं हजारो कार्यकर्ते मागील 8 दिवसापासून इथं झटतात आणि स्वच्छ हे मैदान केलेलं आहे. गडाचे जे काही महंत आहेत, मठाधिपती आहेत श्री आपले शिवाजी महाराज, ते उपस्थित आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व मैदान जे काही नियोजन आहे ते चालू आहे. आपल्याला महाराजाकडून जाणून घ्यायचं आहे की या ठिकाणी जो दसरा मेळावा होणार आहे या दसरा मेळाव्याचं नियोजन कशा पद्धतीनं झालेले, काय सांगताल महाराज?
श्री क्षेत्र संस्थान नारायणगडचा हा दसरा मेळावा हा परंपरेने चालत आलेला आहे आणि यावर्षी आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विचाराची संकल्पना की भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये हा दसरा मेळावा व्हावा. याचं कारण पूर्वी सभा ठेवली होती, ती काही कारणास्तव कॅन्सल झाली, म्हणून या नगद नारायणाच्या दरबारामध्ये दसरा मेळाव्याच्या निमित्ताने भव्य आणि दिव्य स्वरूपाची ही सभा, विजयी दसरा मेळावा व्हावा ही संकल्पना आमच्या दादाची आहे. आणि या दसरा मेळावा म्हटलं, समाज म्हटलं की अनेक सुखसुविधा कराव्या लागतात. मग या ठिकाणी आपण ऐकलेलंच आहे, पहिली पार्किंगची व्यवस्था असावी, येणाऱ्या समाजाची सर्व पाण्याची व्यवस्था असावी, जेवणाची व्यवस्था असावी, डॉक्टरची टीम ही व्यवस्था असावी. मग माणसाला ज्या लागणाऱ्या सुखसुविधा आहेत त्या सर्व ज्याने हे दसरा मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे त्यांनी आणि समाजाने सर्व सुखसुविधा कराव्यात आणि लोकांना त्रास होऊ नये ही विचाराची भावना प्रत्येकाची आहे. म्हणून सर्व संकल्पना व्यक्त करून हा दसरा मेळावा साजरा होत आहे.
या ठिकाणी हे जे काही नियोजन आहे त्याच्यामध्ये भोजनाची सोय करण्यात आली, पाण्याची सोय करण्यात आलेली, हे सर्व जे नियोजन आहे खूप मोठ्या प्रमाणात करावं लागेल, कारण इथं जी येणारी संख्या आहे ही आता कोटीच्या पुढं जाणार आहे. मग एवढ्या लोकांचं नियोजन हे कशा पद्धतीनं करण्यात येते?
आता एवढ्या लोकांचं नियोजन ही एकटा करत नसतो.
थेंबे थेंबे सर्वाचा खारीचा वाटा आहे या नियोजनामध्ये. आणि म्हणून आमच्या परिसरातील भाविक आहेत, नुसती हाक देऊस तर ओ आहे आणि काय पाहिजे ती संकल्पना त्यांच्याकडून व्यक्त होत आहे. हे सर्व समाज मिळून सर्व आपले 2 रुपयामध्ये सहकार्य करत आहेत, श्रमदानाचं सहकार्य करत आहे. आणि म्हणून काय असेल ते हे समाज करतोय, एकटा कोणी करू शकत नाही. ही संकल्पना या दसऱ्या मेळाव्याची आहे.
इथं माता भगिनीची सुद्धा संख्या खूप मोठ्या प्रमाणात येणार आहे. महिला, वृद्ध, लहान मुलं येणार आहेत. यांच्या सुरक्षिततेचं काय नियोजन करण्यात आले?
आता समाज मोठा म्हटलं की ज्याने त्याने सुद्धा आपापल्या सुविधा केल्या पाहिजेत, का आमच्याच डोक्यावर हात ठेवू नये. हे सर्वाचा नारायणगड आहे.
हा.
आपापली सुखसुविधा काय असेल ही ज्याने त्याने घराच्या बाहेर पडल्यानंतर सुद्धा ज्याने त्याने आपापलं सांभाळावं. मग आम्ही आव्हान करत आहोत सर्व समाजाला की तुमची सर्व सोय केलेली आहे, तुम्ही काय पाहुणे आहेत का इथं?
हम्म, हम्म.
सर्वांचाच विचार आहे की सर्वांनी आपापला सांभाळ करावा, सर्वांनी इथं सहकार्य करावं. ही आमच्या नगद नारायणाची परंपरा, सर्व जाती धर्माला धरून चालणारा हा गड आहे. सर्वांनी या गडाला, या विजय दसऱ्याला मोलाचं सहकार्य करावं हे सर्वांना आव्हान करण्यात येत आहे.
महाराज, नगर नारायणगड याचा काय इतिहास आहे, काय याची परंपरा आहे, काय सांगता थोडक्यात?
हा इतिहास एका मिनिटात एवढा मोठा गाथा सांगता येत असतो का? परंतु ही अनादी परंपरा आहे, ही ऋषीमुनीची परंपरा आहे, ही इथं तपाची भूमी आहे आणि म्हणून ही तपाची ताकद तयार झाल्यामुळे एवढा मोठा दसरा मेळावा होत आहे. हे काय आमची तुमच्या याने होऊ शकत नाही. पूर्वी या साधू संतांनी इथं तपश्चर्या केली, आमच्या नगद नारायण बाबाने तपश्चर्या केली म्हणून पंढरपूरचा देव नारायणगडावर आणला, साक्षात्कार झाला आणि भगवंताने आशीर्वाद दिला की जो या नारायणगडाची सेवा करेल त्याचे मनोरथ पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महिन्याला 1.5 लाख समाज आत्ताच जमतोय असं नाही. हे परंपरेनं ही शक्ती तयार झाली, ही साधू संतांच्या तपश्चर्याची ताकद आहे.
मनोज जरांगे पाटील ज्यांचं नाव आज देशभरात नव्हे तर जगभरात झाले, नगर नारायणगडाचं आणि त्यांचं जे नातं आहे हे खूप जवळ आहे, त्याचं हे खूप प्रेमाचं नातं आहे. ह्या नात्याविषयी काय सांगताल?
हे पहा, जरांगे पाटलाचंच नातं आहे. हे जसा व्यवहारातला नातेसंबंध आहे तसा परमार्थातलाही नातेसंबंध आहे. आमच्या गडाशी नातं जोडलेलं आहे, सर्व बीड जिल्ह्याचं नातं जोडलेलं आहे.
तसं व्यवहारातलं नातं आटतं विटतं संपतं, परंतु हे परमार्थातलं नातं हे अतूट आहे. जरांगे पाटलाचं हे नातं आत्ताचंच आहे असं नाही, पूर्वीसुद्धा इथं महिन्याला येत होते 500 मुलं घेऊन आणि इथं बैठका होत होत्या. हे आत्ता नियोजन चालू आहे. हे 5 वर्षापूर्वी 10 वर्षापूर्वीपासून ते नारायणगडाचे भक्त आहेत, सेवा करत आलेले आहेत. नगद नारायणाचा त्यांना आशीर्वाद आहे आणि म्हणून त्यांची संकल्पना ही शुभ आहे आणि समाजासाठी आहे आणि म्हणून असं त्यांची ताकद तयार झाली. ही तपश्चर्याची ताकद सुद्धा म्हणावी लागेल. म्हणून हे नातं त्यांचं गुरु शिष्याचं परंपरेचं नातं जरांगे पाटलाचं आणि नगद नारायणाचं आहे.
त्यांनी जे काही आंदोलन, आज त्यांचं आंदोलन एवढं मोठं झालंय, परंतु त्यांची जी सुरुवात आहे, सुरुवातीला ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणागडावर तोरणा फडकून त्यांच्या कामाची सुरुवात केली होती, तसंच जरांगे पाटलांनी सुद्धा आपलं तोरण जे आहे ते नगर नारायणगडावर फडकिलो, भगवा झेंडा या ठिकाणी फडकविला आणि तिथूनच त्यांच्या कामाची सुरुवात झाली, ज्या कामांना महाराष्ट्राला न्याय मिळवून दिला. ह्या तोरण्याविषयी काय सांगता येईल? झेंडा इथं फडकला असं सांगितलं जातं.
आता झेंडा फडकला की त्याची संकल्पना ही आहे की नगद नारायणाची धुरा सांभाळण्याची ताकद सुद्धा ही झेंडा मी फडकवत आहे. काय नगद नारायणाचे संकल्प असतील ती धुरा मी खांद्यावर घेऊन समाजाची, नगद नारायणाची सर्व सेवा करण्यासाठी सज्ज आहे, ही त्याची संकल्पना आहे.
शेवटचा प्रश्न आहे.
बस झाले आता
शेवटचा. जरांगे पाटील यांच्याविषयी काय सांगता दोन शब्द?
आता जरांगे पाटलाविषयी आम्ही काय सांगणार आहे, सर्व महाराष्ट्राला माहिती आहे जरांगे पाटलाचं काय दणका आहे ते. जरांगे पाटील एक शून्यातला माणूस आहे, परंतु निष्कामता ज्याला म्हणतात, निष्कामता असल्यानंतर देव वागतोय आमच्या संतांसमोर. संतांची निष्कामता म्हणून देव सुद्धा आपण होऊन सावता बाबांच्या मळ्यात जातोय, गोरोबा काकांच्या खायात जातोय. ही निष्कामपणाची ताकद आहे. तसं जरांगे पाटलाची निष्काम सेवा की कोणाच्या रुपयाला हात लावणार नाही, कोणाच्या पदाला हात लावणार नाही. नाही तर पोत्याने पैसे देत होते त्यांना, पद कर कोणी कोणते देत होते, परंतु माझ्या समाजासाठी मी निष्काम कोणाच्या रुपयाला हात लावणार नाही म्हणून शून्यातला माणूस महाराष्ट्र हलितोय, ही ताकद निष्कामतेची आहे.
बघा, महाराजांनी शेवटचा म्हणजे प्रश्नाचं उत्तर देता देता महाराज कंटाळले, कारण महाराष्ट्रातले सर्व चॅनल महाराजांच्या भोवती सकाळपासून घिरट्या घालतात, कंटाळले उत्तर देऊ देऊ. परंतु तरी आम्ही एक प्रश्न त्यांना आवर्जून विचारला, काय उत्तर मिळाले बघा. निष्कामतेची सेवा काय असते. आज पाहिलं तर माणूस स्वार्थाने एवढा बरबटलेला आहे आणि या स्वार्थी जगामध्ये निष्काम सेवा केली तर काय करू शकतं हे महाराजांनी सांगितलं. नक्कीच महाराज, तुमचे हे शब्द जरांगे पाटलाच्या जीवनातील एक सत्य महाराष्ट्राला मांडणारे आहेत आणि खरंच या शब्दाचा बोध जर प्रत्येकाने घेतला तर एक चांगली सेवा महाराष्ट्राला पाहायला मिळेल, घडल. महाराज, तुम्ही आमच्यासोबत चर्चा केली, माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणचं जे काही इथं नियोजन आहे, हे नियोजन बघा की इथं मैदान तयार केलं जातंय, स्टेज तयार केलं जातंय, सर्व कार्यकर्ते इथं झटतात, गावागावातील कार्यकर्ते आपापल्या घरची शिदोरी घेऊन या ठिकाणी येतात आणि हे शिदोरी घेऊन इथे येऊन काम करतात, ग्राउंड स्वच्छ करतात.
यायला पाय गळून आले हो माझे. तरी एक जणाचं राहिलंच आम्हाला खेळसाठी अजून.
आणि हे सर्व मैदान जे शेकडो एकर मैदान आहे, हे लवकरच तयार होते.
ए, आमच्या त्या गड्याला बोलावर इकडं.
2 दिवसामध्ये सर्व मैदान पूर्ण तयार होईल आणि लवकरच या ठिकाणी सभेचं पूर्ण नियोजन होईल.
अरे जाऊन दे तिकडं, बसून दे.
सर्व जे काही बीड जिल्हा आणि मराठवाडा महाराष्ट्रातील जे काही प्रेक्षक आहेत आपले, या प्रेक्षकांनी या सभेसाठी उपस्थित राहावं अशा पद्धतीचं आवाहन या ठिकाणी करण्यात येत आहे.
बरं जाऊन द्या म्हणा, जाऊन दे. हे शापसूप करायला इकडं आण त्याला, इकडं आण बरं फोन.
नमस्कार.